चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
हो, श्री राधिकायाम हृदयस्य चौरम. राधिकेचं काय चोरलं? चित्त चोरलं. हो, प्रमाण झालंय आपलं. आणि श्री राधिकायाम हृदयस्य चौरम चौराग्रगण्यम पुरुषम नमामि. हम्म, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त,
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त,
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त,
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त.
हरिने माझे हे भारवित विसरले,
भारवित विसरले,
हे भारवित विसरले.
भारवित विसरले.
आता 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 कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा,
आता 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 कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
कैसे जाऊ. हरिने माझे हरिले चित्त. हरिनं माझं चित्त हरलं. तो चित्ताची चोरी करतो, एवढी सोपी नाही. बरं, चांगल्या चांगल्याची मधुसूदन सरस्वती काय म्हटली ऐका. हो, आणि विषय पूर्ण करतो. अद्वैत विधी पतिकही उपास्य. मी तुम्हाला सामान्य दिसलो. अद्वैत पंथाचं अनुष्ठान करणाऱ्यांनी माझी उपासना करावी ही माझी योग्यता. अद्वैत विधी पतिकही उपास्य. हा अद्वैताला ज्यांनी जाणले अशांनी माझी उपासना करावी ही माझी योग्यता. स्वराज्य सिंहासन लब्ध दीक्षा. हा स्वराट भागवतात पहिला श्लोक काय? जन्माद्यस्य यतः, त्या शेवटी स्वराट स्वेन राजते, त्या स्वरूपावर मी गेलेला. अद्वैत विधी पतिकही उपास्याः स्वराज्य सिंहासन लब्ध दीक्षा शठेन केनापि वयम हटेन दासी कृपा गोप वधू विटेन. कोणीतरी शठानं माझं चित्त हिरावून घेतलं आणि आता मला मात्र त्याचंच चिंतन करावं वाटतं. अशा तत्वज्ञानाची चोरी करतो, तत्वज्ञानाच्या हृदयाची. एकच प्रसंग सांगतो, खरंच आता आठ तास घेतो, देवा शपथ घेतो.
<laughs> ऐका बरं मंडळी, तुम्ही रामायण ऐकताय ना, रामायणातला प्रसंग आहे. प्रभू वाल्मिक विश्वामित्रासोबत वित्र विश्वामित्राकडे गेले, तत्वज्ञान ऐकलं आणि रामप्रभू म्हणले आता जाऊ का, तुमच्या यज्ञाचं रक्षण झालं. नाही म्हणे, एक यज्ञ पूर्ण झाला, अजून एक यज्ञ करायचा आहे म्हणे. कोणता? जनकाच्या घरचा. आणि जनकाच्या विवाह आपलं जनकाच्या स्वयंवरामध्ये म्हणजे सीता स्वयंवरामध्ये हे तिघं निघाले. पण कसे निघाले ऐका, पुढं गुरु होते, मधात राम होते आणि पाठीमागे लक्ष्मण होता. ऐका, परमार्थात सीता शांती आहे, लक्ष देऊ नका, सीता शांती आहे. ज्याला शांती पाहिजे ना त्याला पुढं गुरु पाहिजे, मागं वैराग्य पाहिजे. कशा करता? गुरु शांतीकडे नेतं आणि वैराग्य संसाराकडे फिरू देत नाही. गोड संकेत आहे त्यात. पुढं विश्वामित्र आहेत, गुरु हाताला धरून शांतीकडे नेत आहेत. कोणाला? रामाला. रामाच्या ठिकाणी साधक घ्या दोन मिनिटं. रामाला शांतीकडे नेत आहेत आणि राम मागं का फिरत नाहीत? कारण मागं वैराग्य आहे, वैराग्य संसाराकडे येऊ देत नाही. रामप्रभू गेले आणि जनकानं पाहिलं बाबा ह्या दोघांना. सुनहु नाथ कहू नाथ सुनहु दोहु बालक. जनकाने पाहिलं कोणाकडे? या दोघांना, दोघांकडे. आणि विचारलं मंत्र्यांना, सभेतल्या विद्वानांना विचारलं, कहू नाथ सुनहु दोहु बालक, मुनिकुल तिलक की नृपकुल पालक, ब्रह्मजो निगम नेती जही गावा, उभय भेस धरी सोयही आवा. हे दोन पोरं कोणाचे आहेत? कोण्या राजाची पोरं आहेत? का ज्याचं वेदानी न येते न येते म्हणून ज्या ब्रह्माचं वर्णन केलं ते ब्रह्मच उभय रूप धरून आले की काय? पुढे लक्ष द्या, आता मी ज्याच्या करता सांगतोय ते ठिकाण आले. जन जनकाला विचारलं सगळ्यांनी, का हो जनकजी तुम्ही असा प्रश्न काय विचारता? काय सांगू तुम्हाला, हिनही बिलोकित अति अनुरागा, यांना पाहून माझं मन असा अनुराग निर्माण झालाय, बरं बस ब्रह्मसुखही मन त्यागा, हिरवी सहज विरागी रूप म्हणू मोरा. माझं मन विरक्त आहे, विषयामध्ये अडकत नाही, पण थकित होत जबी चंद चकोरा. जसा चकोर पक्षी चंद्राकडे पाहून थकित होतो तसं माझं मन यांच्याकडे पाहून थकित होतं. काय सांगू आता तुम्हाला, काय सांगू. बरं बस ब्रह्मसुखही मन त्यागा, माझ्या मनाने आज ब्रह्मसुखाचाही त्याग केला. एवढं माझं मन ह्याने चोरून घेतलं. खूप उदाहरण आहेत पण बस झाले. अशा चोऱ्या करतो म्हणून हा काय आहे? चोर आहे. पटलं का तुम्हाला? पटलं का नाही? चोराचे गुण आहेत का नाही याच्यात? आहे. बरं, चोर आहे की नाही? आहे. अजून एक मुद्दा सांगायचा आहे मला, आणि खरंच आठ तास घ्यायचे, असं म्हणत म्हणत साडे अकरा पर्यंत न्यायचे. <laughs> तेवढं नाही, फक्त दहा मिनिटात ऐका. थोडे प्रमाणाची गंमत आहे म्हणून मांडायची, बाकी काही नाही.
कोणताही चोर कोण्या गावात ना त्या गावातला टग्याशिवाय येऊ शकत नाही. त्या गावातला कोणतरी लागतो त्याला. अय हॅलो, कुठे <laughs> जामखेडला, आज संध्याकाळी ये मग. कुठं? अमक्या अमक्याच्या घरी. का? कांद्याची पट्टी आलेली. कांदे असतात तिकडे? हा, लागला मुद्दा बरोबर. हा, कांद्याची पट्टी आलेली. तसा कोणतरी लागतो. तसा हा पंढरीचा चोर पंढरीत कोणामुळे आला म्हणे? प्रमाण आहे का आता? पुंडलिके थारा आणि देवने आणले या चोरा. ह्या पुंडलिकाने या चोराला आणलं म्हणे, त्याला थारा दिला. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ऐका, चोर जेव्हा चोरीचा माल चोरतो ना तेव्हा त्याला सरळ विकता येत नाही. तो पचवणारा सुद्धा कोणी लागतो. तो काय लागतो? तसाच भक्ताच्या चित्ताची चोरी करतो, कोणाच्या कर्माची चोरी करतो, कोणाच्या पापाची चोरी करतो. हा हरी आहे. मग याला लपवतो कोण? ऐका प्रमाण, चोरतो भला चोरतो भला, पाठीशी घातला पुंडलिक. हो म्हणे चोर आहे हो, फक्त आता शेवट सांगा म्हणे, हा चोर भुरटे आहे का डाके आहे? चोर बी एक बारका असतो आणि एक मोठा असतो. भुरट्या चोर काय नाही, बाहेर वाळू घातलेले मुगच नेईन, वाळू घातलेल्या गोदड्यात नेईन, गॅलरीतले लाईटच काढून नेईन, कोणाचा संडास बाहेर असला त्याच्यातली बादलीत नेईन, कीर्तनाला आला तर चपलाच नेईन. हा, कीर्तनात आला तर तुम्ही एवढे हसायला काय झालं? ज्या अर्थी तुम्ही हसले याचे दोन कारण. एक तर तुमच्या चपला गेले असतील, नाहीतर ते तुम्ही म्हणा मी नाही म्हणा, आपला हिंमत नाही तेवढी, आपली हिंमत नाही. आधीच तर माझ्या गाडीचा अपघात झालाय, ती गाडी शोरूमला आहे, दुसऱ्याची आणली, दगड घालायचं कोणी. <laughs> ऐका मंडळी, चोर बारका आहे का मोठा आहे? बारका नाही म्हणे, आता मोठा आहे हा. माझा आवाज चालणार नाही पण नुसतं म्हणून जातो.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नाम्याचा दातार, पंढरपुरी उभा विटेवर भक्त पुंडलिकासाठी.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नामयाचा दातार, पंढरपुरी उभा विठेवर भक्त पुंडलिका.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर,
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर
केशव नाम्याचा दातार, ऐसा पुराण प्रसिद्ध चोर, केशव नाम्याचा दातार, पंढरपुरी उभा विठेवर, भक्त पुंडलिकासाठी.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नामयाचा दातार.
दातार, पंढरपुरी उभा विठेवर,
पंढरपुरी उभा विटेवर भक्त पुंडलिका
भक्त पुंडलिका, भक्त पुंडलिका, भक्त पुंडलिका साथ.
बारका नाही हा. मग तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा, बारका नाही कसा अवगुण मोठा, चोऱ्या करोनी भरसी पोटा, व्रजनारी सुंदरा चावटा,
सावटा अवगुनिया कैसे वेड लाविले कान गोवलिया, कैसे वेड लाविले कान
आडविशी अवगुनिया कसे वेद.
आ कसे वेड लाविले कान गोवळिया, कसे वेड लाविले कान गोवळिया.
गोवलिया, कैसे वेड लाविले कान गोवलिया, कान गोवलिया, कान गोवलिया.
हा बारका नाही मोठा चोर आहे. तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा. आता चोराचं शेवटचं सांगतो बाबा, खरंच आठ तास घेतो, काळजी नका करू. शेवटचं चोर कसा असतो सांगू? चोर कसा असतो? जातवान चोर. सगळ्या गावाला माहिती असतं हे चोर आहे, पण हिंमत नाही हो त्याला चोर म्हणायची. ऐसा पुराण प्रसिद्ध चोर, सगळ्या पुराणात प्रसिद्ध हा चोर आहे, पण हिंमत नाही म्हणायची. म्हणता का चोर त्याला? तुमची आहे हिंमत? समजा तुमची पांडुरंगाला चोर म्हणायची हिंमत आहे? आहे का नाही? हा, तेच म्हणलं मी. हम्म हम्म चोर म्हणतायत ना. वारीच्या वाटाची घटना बाबा. मी घोंगडी घेऊन तळावर बसलेलो, नित्यनेम झाला, जागर झाला जेजुरीचा, आणि जागर झाला मी नित्यनेमाला बसलो. नित्यनेम झाला आणि तुळशीला पाणी घालण्याकरता उठलो, आणि यूज तर घोंगडं गायब. आणि मी बघायला लागलो, घोंगडं कुठं गेलं, घोंगडं कुठं गेलं. तेवढ्या शेजारी एक माणूस होता. वारकरी काय बघता? मी म्हणलं, घोंगडं होतं माझं इथं. हम्म पहिल्यांदा आले का वारीला? म्हणलं नाही हो, बऱ्याच वाऱ्या झाल्या. अक्कल आहे का तुम्हाला वारी कशी करायची असते? हा, असं घोंगडं टाकून कुठेही जायचं असतं का? घोंगड्यावर बसायचं असतं. बघा मी कसा बसलो, आणि ते घोंगडं माझंच होतं. ते घोंगडं माझंच, पण मला म्हणता येणार ना, कारण गळ्यात एवढी माळ, टपोरा गंध त्याच्या डोक्याला, मला चोर म्हणता येईना. ऐसा पुराण प्रसिद्ध आहे.
पण त्याला चोर म्हणायची हिंमत नाही. पण एखादी जनाबाई, एखादा तुकोबाराय हिंमत करू शकतात. धरीला पंढरीचा चोर. तुम्ही धरला तो चोर, पण कसा? गळा बांधून या दोर, त्याच्या गळ्यात दोरी बांधून. दोरी कोणती? प्रेम रसडी बांधी गले, खैचे चली तब मोही उदर, प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. प्रेमाच्या दोरीने बांधलं. बरं, चोर जेव्हा धरून आणला जातो उघड्यावर ठेवता येत नाही, मग त्याला कोंडावं लागतं. कुठं कोंडलं? हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडेला. हृदय बंदी खाना केला आणि त्यात विठ्ठल आतमध्ये कोंडला. इथं शब्द लय गोड आहे. हृदय बंदी खाना होता, हं हं. हृदय बंदी खाना आहे, हं. हृदय बंदी खाना केला. खरं तर हा मोठा चोर आहे, ह्याच्या योग्यतेचा बंदीखाना करावा लागतो. हो, बुरट्या चोराला काय नाही, जामखेडला पोलीस स्टेशन मध्ये दिवसभर बसून वापस आणलं तरी चालतं, पण डाक्याचं तसं नसतं. त्याला तिहार, अजून कोणता, हरसूल, येरोडा, असे मोठे मोठे त्याच्या योग्यतेचा जेल लागतो. तसं याच्याकरता जेल तयार करावा लागला. काम क्रोध लोभ घातले बाहेरी, त्याशीच अंतरी वास दिला, हृदय बंदे खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हा कोंडला जात नव्हता बाबा, पण कोंड कोंडून धरी न जीव बळच कोंडला त्याला. मग होईल येणे कळसा आली. <laughs> हा, त्याला हृदयात कोंडल्याशिवाय भक्तीचा कळस होत नाही. हृदय बंदे खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. बरं, काय काय चोर असे असतात ते कोंडल्या सुद्धा पळून जाण्याची शक्यता असते, मग त्याला बेड्या घालाव्या लागतात. बेड्या घातल्या, शब्द केली जडाजोडी, विठ्ठल पायी घातली गोडी बेडी, रकारा पुढे आकार, आकारा पुढे मकार. रामसुखदाजी एक भजन करायचे, मला ती बेडीच्या चाली करता लय आवडलं. एकच मिनिटात, अर्ध्या सेकंद. हा राम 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 राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम हे राम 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 राम. अशी शब्दाची जाडाजोड केली, त्याच्या पायात बिडी घातली. काय हिंमत आहे भजन असताना त्याला पळायची? बिलकुल नाही. बरं, चोर धरला ना त्याला हजर जबाबी करावा लागत, त्याला फटके द्यावे लागतात, रिमांड म्हणतात त्याला, रिमांड. जर चोर आठ दिवसात जर कबूल झाला नाही ना, मग कोर्टाकडे अर्ज करतो जेलर, ह्याच्या रिमांडमध्ये वाढ करा, ह्याला अजून फटके द्यावे लागतील. तसा जनाबाई म्हटल्याला फटके सुद्धा दिले. कोणते? सोहम शब्दांचा मारा केला. फटके कोणते दिले? सोहम शब्द. तुम्हाला एक सांगतो, कोणाला कोणता मार दिला पाहिजे? शहाण्याला शब्दाचा मार, पण अजून म्हणतात चांभाऱ्याच्या देवाला खेटराचा मार. काय शहाण्याला शब्दाचा मार असतो, कोणाला खेटराचा मार असतो. ज्याला जो झोंबल तो मार द्यावा लागतो. ह्याला कोणताच मार झोंबत नाही. छप्पन कोटी घरातली एका दिवशी मेले, डोळ्याला पाणी आलं नाही, मग ह्याला कोणता मार सोसायचा आहे? एका दिवशी मेले हो. कोरोना दोन मेले तो लोक वर्ष झालं रडतायत, चहा पिऊ पिऊ, हा ना, दोन मेले तर. पण छप्पन कोटी एका दिवशी मेले तर रडला नाही. ह्याला मार तरी कोणता झोंबायचा? पण जनाबाईला माहिती याला कोणता मार झोंबतो. सोहम साहम, ते तत्व मी आहे, ते तत्व मी आहे. महाराज हे सगळ्याला कशाला भेट नाही, पण अद्वैत अवस्थेला लय घाबरतो. कारण विटोनी निर्गुणा रूप धरिले गोजिरे, त्या निर्गुण रूपाला कंटाळून तत्व आला. त्या काल्याच्या प्रसंगात कृष्ण जन्माला आला ना, वसुदेवान मिठी मारली. हम्म देवकी म्हटली, हो सोडा सोडा मिठी, आणि लपवा लपवा. ती काय म्हटली? जगजेठी. देव म्हटलं हिचा पोरगा झालो आणि अजून मला जगजेठी म्हणते, मी हिचा पोरगा झालो आता, हे मला काय म्हणते? जगजेठी. देवाला आवडलं नाही, देवान टाकली माया. लगेच दुसऱ्या चरणात म्हटली, जने कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारेल. पहिल्या चरणात म्हणते कोणाला लपवा? जगजेठीला. आणि दुसऱ्या चरणात काय म्हणते? माझ्या बाळाशी. देवाला ऐश्वर्य भाव सहन होत नाही सगळं, म्हणून द्वैत न मोडता केले आपण ऐशी पारता, त्याला भीत म्हणून सोम शब्दाचा मारा केला. विठ्ठल काकुलती आला, जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडे मी तुला. दोन श्लोक सांगायचे आणि खरंच थांबायचं आता. <laughs> ओ बाबा, ओ बाबा, दोनच श्लोक होते हो, दोनच होते हो, अहो दोनच. <laughs> आता मला श्लोक सांगायचे दोन, पण त्यांना आणलं एक, काय करावं?
माझ्या दोनांचं आणि त्याच्या एकाचं कुठं जोड लागायचा, असं झालं. ऐका मंडळी, ऐका, दोन श्लोक ऐका. भक्त जर काकुलती आला तर देवाला सहन होत नाही आणि देव काकुलती आला तर भक्ताला सहन होत नाही. यशोदा कृष्णाला बांधू लागली, दोन बोट दोरी कमी पडू लागली. एकच श्लोक तिथं. भगवान कधी बांधले गेले? दृष्ट्वा परिश्रमम कृष्ण कृपयासित स्वबंधने. त्या देव वस यशोदेचे श्रम पाहिले आणि देवाला सहन झालं नाही आणि देव स्वतःला बांधून घेतलं. देवाला भक्ताचे श्रम पाहत नाही. आता याच्या उलट पहा, भक्त भक्ताला देवाचे श्रम पाहत नाही. एक दिवशी भगवंतानं लोणी चोरलं, दिवस उन्हाळ्याचे होते आणि परमात्मा पळायला लागले. ज्यांना संस्कृतचं ज्ञान आहे त्यांना आनंद लुटता येईल या श्लोकाचा. मी मराठी समजून सांगणार आहे. ती भूमी पोळू लागली, उन्हानं तापली होती आणि यशोदे यशोदा रागवली कृष्णाला, तू लोणी का चोरलं? भगवान पळू लागले. यशोदा म्हणते, कृष्णा नीतम यदि नवनीतम नीतम नीतम तेन किम आतप तापितो भूमो माधव माधाव माधाव. ऐका, यदि नीतम यदि नवनीतम, यदि जर नीतम नेला आहे लोणी तू तर जाऊ दे ना. नीतम यदि नवनीतम नीतम नीतम ते न किम, जाऊ दे त्याच्यात काय. पण कृष्णा आतप तापितो भूमो, उन्हानं तापलेली फरशी आहे त्याच्यामुळे तुझे पाय पोळायला लागले. लोणी चुली जाऊ दे पण तुझे पाय नाही पोळले पाहिजे कृष्णा. पण माधव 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 तू पळू नको. ते श्रम पाहवत नाही. ह्याला समर्थ प्रेम म्हणतात. एकच शेर सांगतो, मला लय पाठ नाहीत पण मला आवडला म्हणून तेवढा पाठ केला, मला लय नाही पाठ तसलं. हम तो उनसे प्यार करते हैं लेकिन वो और किसी से प्यार करते हैं. गौर फरमाइए. <laughs> हम तो उनसे प्यार करते हैं <laughs> लेकिन वो और किसी से प्यार करते हैं. हाँ हाँ ते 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 धन्यवाद. इर्शाद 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 इर्शाद. हम तो उनसे प्यार करते हैं लेकिन वो और किसी से प्यार करते हैं. पुढचं लय ऐकण्यासारखं. हम तो उनसे प्यार करते हैं लेकिन वो और किसी से प्यार करते हैं. अब खुदा से इतनी दरखास्त है, वो जिनसे प्यार करते हैं वो और किसी से प्यार ना करे. तू मला धोका दिला तरी चालेल पण तुला कोणी धोका देऊ नये ही माझी अपेक्षा आहे. हे समर्थ प्रेम आहे. म्हणून भक्ताचं कष्ट देवाला, देवाचे कष्ट भक्ताला पाहत नाही. जर तुम्हाला कोणी जर विचारलं ना एकादशीला जागरण का करायचं, मंदिराला येडे का घालायचे, महिना महिना उपवास का करायचे, अठरा अठरा दिवस पंढरपूरला चालत का जायचं, त्याला डोळे झाकून उत्तर देत जा. साधना करून शरीर एवढं थकवायचं की देवाला आपले श्रम दिसले पाहिजे आणि देवाने आपल्याला उचलून जवळ घेतलं पाहिजे. म्हणून हे करायचं ध्यानात ठेवा.
असा भाव आहे. म्हणून विठ्ठल काकुलती आला. जनी म्हणले बा ए विठ्ठला मी तुला सोडणार नाही, रडू नको बरं, रडू नको बरं, डोळे पुस बरं आता तू डोळे पुस. बिलकुल नाही हा माझ्या बाळा, नाही बरं, बिलकुल नाही, बिलकुल नाही, झोप बरं आता तू. मग काहीतरी म्हण ना, मग म्हणतो ना विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा ज्ञानेश्वर.
ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ओ ओ मंडळी, ओ मंडळी, तुम्हाला सीताराम बाबाची शपथ आहे उठताना, तुम्हाला सीताराम बाबाची शपथ बाबा उठताना तर बसा खाली, बसा खाली, बसा. ए मावशे बस, तुला सीताराम बाबा शपथ आहे बरं. अय बाबा तुला ऐकू येत नाही का? तू भेट नाही काय? मला कळना झालं,
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही सर. बाबाला भेट नाही असं कोण आहे? हां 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 दोनच मिनिटं. हां, एवढा शिस्तीत कार्यक्रम चालला. आज ह्या कार्यक्रमाची चर्चा वारकरी संप्रदायात आहे सगळ्या. मला वर्मावर हात ठेवून बोलायचं नाही. खरड्याला लोक काय म्हणायचे आणि खरड्याला लोक काय म्हणतात ते ऐका आता. सीताराम बाबाच्या वास्तव्यानं बाबाच्या नियोजनाने आज खरडा खरडा नाही, खरडा परभणी आपलं पंढरी झाले, ध्यानात ठेवा. हो, थोडी शिस्त पाळा. संपले आपलं कीर्तन संपले. बरं लय नाही लांबवलं मी का? लय लांबवलं बरं, कमी बी नाही केलं ना मी, कमी केले का महाराज? दीड दोन तास केले, पण लय इमानदारीने केलं मी बाबा, लय इमानदारीने केलं. आता मी इमानदारीने केलं, तुमची इमानदारी तुमच्याकडं माऊली, आता मी काय सांगू असं. चाल <laughs> दोन मिनिटं इमानदारी पाळा, संपलं. गोड अभंग आहे. सीताराम बाबाची कृपा आपल्या जीवनात व्हावी आणि हा चोर आम्हालाही एके दिवशी सापडावा आणि आमच्याही तोंडातून उद्गार यावे, देवती ही बळे धरीला सायासे, धरीला पंढरीचा चोर, हे उद्गार यावे अशी प्रार्थना प्रभुचरणी करतो. सेवेला पूर्णविराम देतो. उपस्थित सर्व वैष्णव गुणीजन महाराज मंडळी, मी मगाशीच परिचय दिला, असे आमचे अविनाश महाराज जाधव आहेत, हरी महाराज आहेत. त्याचप्रमाणे आम्ही ज्यांच्याकडे ज्यांच्या चाली ऐकून ऐकून वारकरी चाली शिकलो असे आमचे बिभीषण महाराज ते या ठिकाणी आहेत, त्यांच्याबद्दल मी सद्भावना व्यक्त करतो. आज आपल्या भागातले पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ज्यांची मृदंगाची थाप घुमते असे आमचे आसाराम महाराज साबळे महाराज. एक काळ असा होता वारकरी कलाकारांना हे मोठे कलाकार स्टेजवर चान्स देत नव्हते, पण आता ह्या मंडळींनी, आमच्या जगन्नाथ बुवा असतील, आसाराम महाराज असतील, यांनी ते चित्र बदललंय. आता बैठकीच्याही कार्यक्रमाला आज आमचे वारकरी कलाकार जायला लागले. सवयीला आमचे वारकरी कलाकार आता कला सादर करायला लागले. हा वारकरी संप्रदायाच्या कलेचा काय आहे विजय बाबा, ध्यानात ठेवा हा विजय. म्हणून या सर्व कलाकारांबद्दल सद्भावना व्यक्त करतो. आदरणीय गुरुजी ज्यांनी आपल्या कलेतून या भागात अनेक विद्यार्थी तयार केले, ज्यांची ज्यांचा परिचय आजची पहिली चालच आहे, तालावर किती कमी आहे पकड आहे हो, नाहीतर सध्या जेव्हा सुरुवात केली जाते तेव्हा सम असते. <laughs> हा, नंतर असे तयार गाणारे आणि असे तयार पकवायचे, त्या पकवाजाला जर विचारलं सम कुठे, तुम तो तुम्हाला कुठं पाहिजे, हम्म, तुम्ही झटका मारा, मी दहा टाकलाच मग फक्त तुम्ही काय करा, झटका मारा. मग तुम्ही कालात मारला तरी दहा <laughs> आणि सम, आणि समेत मारला तरी सम, असं आहे. पण अशी मंडळी बीट टू बीट गाणारी, शास्त्रशुद्ध गाणारी थोडी मंडळी, या सर्वांविषयी सद्भावना आणि या सगळ्यांना एका ठिकाणी गोळा केलं असे महालिंग महाराज, ज्यांच्या नावातच मला वाटतं बाबाच्या स्वभावाने काय कायापलट झाला या ठिकाणाचा, वादच नाही. म्हणून बाबाचा स्वभाव खरं तर तेवढ्या गडाचे मोठे महंत आहेत, पण माझ्यावर अकृत्रिम त्यांचं प्रेम आहे, मोठं प्रेम आहे आणि मोठ्या प्रेमाने ते कधीही मला आज्ञा देत असतात. त्यांच्याच आज्ञेने आज इथे आलो. बाबाला उदंड आरोग्य आयुष्य लाभावं आणि बाबाकडून असंच धर्माचं कार्य उत्तरोत्तर होत राहावं अशी प्रभुचरणी प्रार्थना करतो. बाबाबरोबरच आमची माऊली म्हणजे बाबांचे चिरंजीव यांचाही आमचा आळंदीमध्ये स्नेह आहे. ते माझे गुरुबंधू आहेत, ते माझे शरीरबंधू आहेत. <laughs> आमच्या दोघांचं लय जुळतं, लय अंगानं जुळतं. <laughs> असे आमचे माऊली महाराज, तेही तेही या परमार्थ नेतृत्वाचं भविष्य आहे. त्यांच्याविषयी सद्भावना. आणि तुमचे पाच दहा मिनिटं जास्त घेतल्याबद्दल माफी मागतो, कारण तुम्ही आधी घेतले होते म्हणून, मी काय आधी घेतले नाही. माफी मागतो आणि आता सेवेला पूर्णविराम देतो. शेवट चाल म्हणायचे का?
भरतजी महाराज जायभाय.
बर,
वाडेकर गुरुजी. हा वा.
या गुरुजी.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.